तुळशी विवाह हे आपण घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने करू शकतो. खाली घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुळशी विवाह करायची संपूर्ण माहिती दिली आहे. त्यात शुभ मुहूर्त, साहित्य, पूजाविधी, मंगलाष्टका इत्यादींचा समावेश आहे. महत्त्व: तुळशी दिव्यातील पवित्र तुळस वनस्पती यांना देवी स्वरूप मानले आहे आणि ही श्री विष्णू, शाळीग्राम व कृष्णा स्वरूपात यांचा विवाह म्हणून तुळशी विवाह केला जातो. हा विवाह चातुर्मासानंतर विवाह सोहळ्याचा शुभ आरंभ मानला जातो. घरच्या घरी हा विधी केल्याने वातावरणात शुभता, समृद्धी व देवी देवतेची कृपा वाढते असे मानले जाते. शुभ मुहूर्त दोन हजार पंचवीस सालचा पंचांगानुसार कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी तिथी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांपर्यंत सुरू होते, तर तीन नोव्हेंबर सकाळी पाच वाजून सात मिनिटांपर्यंत संपते. त्यामुळे दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस तुळशी विवाहासाठी अतिशय शुभ मानला आहे. वेळ मुहूर्त निवडताना पुढील वेळा पाहता येतील. ब्रह्ममुहूर्त चार पन्नास ते पाच बेचाळीस सकाळी. अभिजित मुहूर्त अकरा बेचाळीस ए एम ते बारा सव्वीस पी एम. विजय मुहूर्त एक पंचावन्न पी एम ते दोन एकोणचाळीस पी एम. टीप: घरच्या परिसरातील स्थानिक पंचांग व पंडितांचा सल्ला घेणे उपयुक्त ठरू शकते, कारण स्थानिक ग्रह, नक्षत्र व इतर दृष्टीने फरक असू शकतो. पूजा साहित्य: घरच्या घरी सोप्या पद्धतीने तुळशी विवाह पूजा करण्यासाठी खालील साहित्य आवश्यक आहे. तुळशीचं वृंदावन स्वच्छ फुललेलं असेल तर उत्तम. शाळीग्राम किंवा विष्णुचक्र चित्र किंवा संबंधित देवीची मूर्ती प्रतिमा, पांढरा कपडा, नवे वस्त्र तुळशीला व देवास अर्पण करण्यासाठी. अगरबत्ती, दीप पाहुण्यांसाठी, कापड, फळ, मिठाई. नैवेद्य फळे, प्रसाद, साखर, लड्डू, नारळ इत्यादी. पाणी, पुष्प, अक्षता, हळदी कुंकुम. आपल्या घरातील परंपरेनुसार थोडाफार बदल करता येऊ शकतो. पूजा विधी सोप्या पद्धतीने. स्नान व स्वच्छता: पूजा करण्यापूर्वी स्वयं पूजास्थळ स्वच्छ धुवा. तुळशी वृंदावनासमोर कपडा, रांगोळी काढा. पवित्र जागा तयार करा. तुळशीला हळदी कुंकुम लावा. फुले अर्पित करा. शाळीग्राम किंवा देवाची प्रतिमा समोर ठेवावी. कृष्ण देवाची दीप प्रज्व प्रज्वलित करा. अगरबत्ती, धूप लावा. नैवेद्य अर्पण करा. फळे, प्रसाद, पाणी इत्यादी देवास अर्पित करा. मंगलाष्टका व अन्य मंत्र ज्या तुळशी विवाहासाठी वाचले जातात ते वाचा किंवा पंडित यांच्याकडून करून घ्या. विवाह संस्कारानुसार साधारणतः वरसुद्धा कार्यात सहभागी होतो. तुळशीला वर वस्त्र धारण करा. अर्पण फिरणं इत पद्धतीने विवाह रूपात विधी संपन्न करा. पूजा संपल्यानंतर प्रसाद सर्वांना वाटा व तुळशी देवापाशी नमस्कार करा. विधी पूर्ण झाल्यावर घरातील तुळशीचे वृंदावन नीट सांभाळा व नियमित पूजा करत राहा. मंगलाष्टका सूत्र व पाठ. मंगलाष्टका म्हणजे आठ ओळींचे स्तोत्र किंवा पाठ ज्या तुळशी विवाहाच्या प्र प्रसंगासाठी वाचले जातात. उदाहरणार्थ, विवाह मंगलाष्टका हे पाठ घरच्या पद्धतीने वाचण्याची प्रथा आहे. घरच्या पद्धतीने पाठ करायचा असल्यास पंडित किंवा धार्मिक पुस्तकेतून योग्य मंगलाष्टका शोधावे. इंटरनेट व यूट्यूबवर विविध व्हिडिओ, ऑडिओ उपलब्ध आहेत. टिप्स व सावधानता. तुळशी वृंदावनासमोर धूप व खास लक्ष द्या. पूजा शांत, सुव्यवस्थित करा. तुळशी वृंदावनात कचरा, अनावश्यक वस्तू ठेवू नका. घरात किंवा तुळशीच्या आसपास अस्वच्छता, कारण पूजेसाठी शुभ वातावरण आवश्यक असते. वर वधू असतील तर त्यांना आमंत्रित करून सोहळा थोडा रंगीत करावा. शिवाय घरातील अन्य सदस्यांनी सहभाग घेतल्यास आनंद वाढतो. धार्मिक अनुष्ठानांबाबत नेहमी आपल्या क्षेत्रातील पंडित किंवा गुरूंचा सल्ला घ्या, कारण स्थानिक परंपरा फरक आणि टाईम याच्यामध्ये फरक असू शकतो. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा दिन तुळशी विवाहासाठी अत्यंत शुभ आहे. घरच्या पद्धतीने हलकं पण आदरपूर्वक अनुष्ठान केल्यास आदरपूर्वक अनुष्ठान केल्यास घरात सौख्य व समृद्धी येते.